आमच्या यांना म्हटलं होतं डी मार्टला जायचंय, लवकर या. कुठं हरवले काय माहिती. डी मार्ट पण तिकडं आणि सगळंच तिकडं. सगळं माझं मेकअप ना मेकअप चाललाय बाहेर. आज म्हटलं होतं मस्तपैकी जावं.
येस, ढिंचाक ढिचाक लग्न, ढिंचाक ढिचाक लग्न, वहिनी वहिनी लग्न, वहिनी वहिनी लग्न. <laughs> डॉल्बीवाल्या बोलव माझ्या डीजेला, डीजेला.
गाय
आज मी घेऊन चाललोय माझ्या मेहुणीला, मेहुणीला पळून चाललोय माझ्या मेहुणीला. वहिनी, आज लग्न आहे माझं. येस.
देवा, दात घासत जा सकाळी सकाळी. एवढा मोठा मी कोलगेट आणते क्लोजअपचं.
नीट बोल. येस, आज माझं लग्न आहे.
रडतो का हसतो का काय करतो?
दोन्ही करतोय. I can't control my emotions वहिनी.
तुझ्याकडे बोलतो डायलॉग वाटतोय. बाई काय हे नवीन?
बाई, हे काय नवीन नाही, आज माझं लग्न आहे बाई.
आणि माझं लग्न.
बाई, तुला तर यावंच लागेल बाई.
मी नाही येत.
<laughs>
कोण कुत्र्यासारखं मार खायला रिकामं नाही तुझ्या लग्नात जाऊन.
हे वहिनी, असं बोलू नको. तुझं मान आहे माझ्या लग्नात यायचा. हा नाव ठेवताना.
अरे मान अजून नाही झाला तू 22-23 वर्षाचा.
अरे, 18 वर्ष कंप्लीट झाले ना माझं, अजून काय पाहिजे?
तोंड बघा आरशात, अजून 15वा पण संपलं नसेल, तूच तुला 18वा लागलं.
हे बघ, पिळेदार मिशया.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
हे बघ, हे बघ.
तिथं चुपटा बसल मग कळून हे बघ हे बघ.
वहिनी, तुला बोलते मला. आज माझा चांगला मूड आहे, आज मी लग्न करणार आहे.
मी कशाला बोलू? मग जा
<laughs>
जा,
पण वहिनी, एक प्रॉब्लेम आहे. तुझ्या घरी जाण्यासाठी तू पण हवी ना.
तूच प्रॉब्लेम आहे. ए गप आहे, माझ्या घरीचं घरचं नाव नको काढू.
अरे, लग्न मी तुझ्या वहिनीसोबत करणार आहे.
अजिबात नाही. माझे पप्पा तुला ना असं चापकाने फोडून काढतील.
चल ना, आधी चाबूक लपून येऊया आणि मग लग्न करूया. पण आज लग्न करायचे वहिनी, लग्न लग्न.
ए गप, डोक्यात मॅड आहे का रे?
वहिनी, आज बघ, लग्न करण्यासाठी मम्मीकडनं 2000 रुपये घेतले. आज दोन काय
सर्व बाजूला मला जायचंय बाहेर, मी चालले डी मार्टला. तुझं काय लग्नाचं? इथं लग्न करून कोणी सुख नाही झालेलं गप्प बस.
ही डीमार्ट वरती ऑफर आहे का?
कसली?
बाय वन गेट वन फ्रीची.
तिथं बायका नाही भेटत.
शिट शिट, वाटलेलंच मला डीमार्टवाले असेच करणार माझ्यासाठी. कुणाला माझं बघवत नाही ना.
डी मार्टमध्ये काय माहिती का, खाण्यापिण्याचे प्रोडक्ट्स मिळतात, कपड्याला आता मिळतो.
शिट.
डी मार्ट बनवले बायकांनी पैसे नासवण्यासाठी. कोणीतरी जाऊन ते काही लग्नाचं हॉल आहे का जाऊन लग्न करायला?
वहिनी, मला काय नाही माहिती, सगळी सेटिंग झालेली वहिनी.
गुलाबी
वहिनी.
मी एवढी परीसारखी दिसत असताना तुला काय पडलंय तुझ्या लग्नाचं? सरक बाजूला.
अरे तेच तर, तू इतकी छान नटली हा, सजली.
हा, मग मी नटले म्हणजे मला जायचं डी मार्टला म्हणून.
अरे ऐक की, ऐक की.
आयुष्यभर.
पडशील वहिनी, पडशील. थांब थांबा. Perfect angle. बघ वहिनी, इतकी तू सजली तर या ड्रेसमध्ये तू माझ्या लग्नाला तर येऊ शकते ना. डोकं चालव ना जरा.
तसं पण माझं स्वप्न आहे की तुझ्या लग्नामध्ये तुझ्या दादाकडनं ना 1 लाखाची करणं साडी घ्यायची, 1 लाखाची. अशी मोठी जाऊ म्हणून मी शोभली पाहिजे.
तुला मी शब्द देतो, मी 2 लाखाची साडी देतो.
असं तुमचं मान प्रतिष्ठा, तुमचं खानदान, त्याची मोठी सून मी अशी मी शोभली पाहिजे.
अरे मग तेच तर. अरे तू 10 लाखाची माझ्या आईकडनं साडी घेतली पाहिजे. माझी आई कशाला आहे?
इथं कपड्यांना इस्त्री नाही तुझ्या आणि चाललं 10 लाखाची साडी घ्यायला.
ए वहिनी, 1 लाखाचा कुर्ता आहे माझा शेरवानी, लग्नासाठी आज विकत घेतली, ते पण कॅश पेमेंट. हा.
पण बघ आयुष्यात.
1 रुपये देऊन आलोय, बाकीचे किती उरतात तेवढे द्यायचे बाकी.
90,999.
किती? नाही. <laughs> ए आपण टेन्शन घेत नाही. खानदान काय आपलं आमिर. <laughs> बरं वहिनी, चल ना, प्लीज प्लीज लग्न करायचे.
जा की, कर की, तुला कोणी अडवलंय? येडा झालाय आज हा.
बघ, मी बायकोला हा बुके देणार.
आलाय मोठा शहाणा बुके द्यायला.
छान वाटतंय ना वहिनी?
फक्त फुलच.
अरे तिला इतकं मोठा फुल भेटलाय, <laughs> काय होणार आहे?
नाही जोक, आयुष्यात पहिल्यांदा चांगला जोक मारलाय.
<laughs>
मस्त जोक आहे. तिला इतका मोठं फुल भेटलाय, एका फुलाने काय होणार आहे? मस्त आवडलं मला, I like it.
अरे मग आत्ताच मला मी म्हणजे ते हे नाही का शातीर भोळी वहिनी, ते एपिसोड बघितलं आणि त्याची वहिनी त्याला काय म्हणली, बाळा तू माझ्या पोरासारखा, मी तुला इंग्लिश शिकवते, फुल म्हणजे सगळ्यात श्रीमंत माणूस. आणि तेच तर मला पाहिजे ना. I am a biggest fool. Yes.
जाऊ दे, हे फुल मला चांगलं वाटतंय, माझ्या ड्रेसला मॅचिंग होईल.
हा. Pink pink pink. Oh my god. म्हणून म्हणतो मी, चल ना माझ्या लग्नात.
पण आहे तसं चांगलं वाटतंय.
आईला हिला इतकं कन्व्हिन्स करतो, ही येत नाही. माझी मम्मी एका पायावर यायला तयार होईल. शेवटी तिला कामाला दुसरी सून तर होईल. हा, आणि
जा मग तुझ्या मम्मीकडेच.
ऐकलं तू? ठीक आहे, एक काम करतो, माझ्या मम्मीला सांगतो, बघ मम्मी, मी माझ्या पसंतीने एक चांगली पोरगी बघितली, तुला आवडली तर सांग, तशी अजून 2 बघतो.
हो मग मी काय बाहेर आहे का?
आहे का नाही? मम्मी खुश, मी खुश.
दहा बघ ना, दोन कशाला? आई शपथ, सॉरी.
नाईस आयडिया.
दोन्ही काय व्हायचं तुझ्या मम्मीचं? धर तुझं फुल, नाही बसत माझ्या डोक्यात.
अरे वहिनी, शिट, माझं फुल तोडलं तू.
मला काही तेवढंच काम नाही तुझ्या फुलामध्ये मला काही इंटरेस्ट नाही.
तू काय कामच नाही करत वहिनी नीट. वहिनी, हे वहिनी, आज कसा दिसतोय मी?
ते बुजगाव म्हणून असतो कसा दिसतो.
मी बुजगाव नाही, तुला मोठी भारी लागली.
मी थोडी म्हटले.
हा म्हणजे म्हणजे आम्ही बुजगाव नाही, मग कशाला बुजगावण्याच्या खानदानासोबत लग्न जोडलं?
मला बोलायची गरज नाही रे, तशी पण मी चांगलीच दिसते.
हा
माझी मर्जी, मला आवडला म्हणून मी लग्न केलं तुझ्यासोबत. मला काय माहिती होतं त्याच्यासोबत मला असलं बुजगावणं भेटणार आहे.
बुजगावण्याचा भाऊ, बुजगावण्याचा भाऊ मोठा बुजगावना. हा कळलं का? मला तशी बघते.
मला नाही फरक पडत, कारण की माझं प्रेम आहे, मला माहिती तो माझ्यासाठी काय हिरो हिरो राजा.
अरे भाऊ कोणाचा आहे शेवटी?
भाऊ माझा, नवरा माझा आहे, माझ्या नजरेत तो सगळं काही.
लहानपणी झालं ना. हा ना. ठीक आहे.
झालं?
वहिनी, रहा नहीं जाता, सब्र नहीं होता, तड़प ही है ऐसी है, दिल ही बाहर आ रहा है.
दे इथं तुझं हृदय, दे तुझं दिल.
तुला कशाला ती मागती, तिला द्यायचंय.
असं इथून कॅच देते तिला, इथून फेकते.
नको बाबा नको, क्रिकेटमध्ये लय वीक आहे, कॅच बी सुटलं तर काय होईल?
आलाय मोठं शान.
वहिनी लग्न करायचंय वहिनी,
जा की कर की, तुला कोणी अडवलं?
पण आशीर्वाद द्यायला कोण पाहिजे ना.
मी नाही येणार.
अरे तुझं गपचूप आशीर्वाद दे की मला. बरं व्हिडिओ कॉल तरी कर ना वहिनी, व्हिडिओ कॉल.
भामट्याच्या लग्नात आम्ही नाही येत.
बरं मी तुमच्या लग्नात आलो आणि मी तुला कधी भामटं बोललो का? हा आज ही वेळ आली तुम्हाला शिवी देती माझ्या लग्नात.
आम्ही आमच्या वयात आलो, आम्ही आमच्या वयात आल्यात लग्न केलं, कळलं का? आणि ते पण सर्वांच्या साक्षीने लग्न केलं. असं काही नाही की कमी वयात पोलिसांना चोरून बिरून लग्न नाही केलं आम्ही बाबा, कळलं का? तुझ्या दादाचे सगळे पोलीस मित्र आलते लग्नाला.
ऐक ना, तुला एक माहिती का, माझ्या बायकोचा बापच पोलीस आहे.
मी काय करू?
हा मग टेन्शन का घेती? काय झालं तरी अरे कशाला, मेरे ससुरजी मॅनेज कर लेंगे, समजी काय तू?
चांगलं तुडवलं ना तुला, तुला काय मेरी सिस्टर नाही. मी तू तिकडे पोहोचायच्या आधीच पप्पांना फोन करते, पप्पा हे भामटे येते तिथं.
तुझ्या पप्पांना फोन करून काय होणार आहे? वहिनी प्लीज प्लीज चल ना वहिनी प्लीज.
नाही नाही, मी नाही येणार सोबत.
का वाय तू नाही येणार माझ्यासोबत का प्लीज?
पोलिसांनी मारलं ना मग समजल.
पोलिसांनी असं असं मारू ना आपण, प्लीज.
ए, जा, नको बोर करूस.
ए वहिनी, नाही यायचं तर नको, घर सजवलंस मग, कळलं का? अख्खं घर.
काय गरज नाही पडली.
काय गरज पडली म्हणजे? हा, तू जेव्हा घरी आलती लग्न करून, आमच्या घर आमच्या मम्मीने किती सजवलेलं वय ग.
मग मी घरातली मोठी सून होते म्हणून.
मोठी सून होती म्हणजे ते माझ्या आईचं कर्तव्य होतं. आता तू माझ्या आईच्या जागेवर आहे, तुझं कर्तव्य आहे, कळलं का? समजलं का तू? मला काय नाही माहिती.
तुझ्या भावाने 100 लोकांना बोलवून लग्न केलं होतं, कळलं का? मान पान सन्मान घेऊन, मान पान सन्मान देऊन लग्न केलं होतं. तुझ्यासारखं नाही, गुडघ्याला बाशिंग उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग निघाला एकटाच वरात घेऊन.
ऐक की. अरे मी ना, मी माझी कॅपॅसिटी नाही 100 लोकांना बोलवायची. बरं तुला ऐकायचं माझं? नाही ऐकायचं, ठीक आहे. मम्मीला फोन करतो, थांब फोन घेऊन आलो.
कसलं बोर करतोय आता हा, काय माहिती ह्याला काय भूत शिरलं काय माहिती लग्नाचं. गेला परत फोन. आमचे हे कुठं राहिलेत काय माहिती, ह्यांना यायचा तपास नाही अजून. परत येईल, परत डोकं खाईल माझं.
मम्मी लगीन ढिंचक ढिचक, मम्मी लगीन ढिंचक ढिचक, मम्मी लगीन ढिंचक ढिचक, मम्मी लगीन ढिंचक ढिचक. लग्नाचा डान्स चालला. हा हा.
अजून ढिंचा ढिंचाकच काढते एक दिवशी.
मम्मी लगीन ढिंचक ढिचक, मम्मी तुला सून येणार आहे. हा हा नाही, मग कुठं तुला उलट बोललो तेव्हा मम्मी? अरे मम्मी तुला गुड न्यूज द्यायची. मम्मी फायनली तुला सून भेटणार आहे, तुला कामाला. आणि मम्मी आपल्या इथं बाय वन गेट वन तुझी ऑफर आहे, ठीक आहे? हां हां का का तू गावाला पोरगी बघितली होय मला? अरे लय भारी गेलं. हा काय नाही, गावाला येतो, एक दिवसात लग्न उरकतो आणि इथं लग्न करतो. हा का? काय नाही मम्मी, तुझी कमी होती फक्त. वहिनी काय ऐकत नाही, वहिनी आशीर्वाद पण देत नाही, म्हणती चोरट्यान भामट्यांच्या लग्नात आम्ही नाही येणार. हा बोल जरा आता, अभी मजा आएगा बिडू.
हॅलो, काय नाही सासूबाई, तुम्हाला नाही, तुमच्या खानदानाला नाही चोरटे भामटे बोलले. अहो मी बोलले की 18 वर्ष जोपर्यंत मुलीचं पूर्ण होत नाही ना तोपर्यंत लग्न करायचं नसतं. कायद्याने गुन्हा आहे का नाही?
मम्मी मम्मी ती 21 वर्षाची झाली आता.
ती 21 वर्षाची, तुमचं पोरगं 15 वर्षाचं.
मम्मी तुला माहिती आहे ना मी किती वर्षाचा आहे? 18 वर्षाचं मी झाले ना पूर्ण, काय अजून पाहिजे?
पण तरी पण कुठं मिळेल का ती 21 वर्षाची आणि तुमचं पोरगं 15 वर्षाचं?
मम्मी लग्न इज लग्न. Yes you understand mummy. A phone माझा.
हॅलो, अहो सासूबाई, तुम्हाला माहिती आहे का आजकाल किती स्ट्रिक्ट झालं इकडं वातावरण, आणि शहरामध्ये तर जास्त स्ट्रिक्ट झाले. गावाच्या ठिकाणी तरी चोरून लपून लग्न केलं तर कोणाला माहिती पडत नाही.
मम्मी मम्मी गावाला येतो.
इथं पुण्याच्या ठिकाणी काय आहे माहिती का? शहराच्या ठिकाणी कसं असतं माहिती का? असं साधं सुई जरी पडली ना तर चार घरी आवाज जातो माहिती का? ह्याचं काय जाते, आमची इथे इज्जत जाईल. आमची म्हणजे आपलीच का नाही? आता तुमच्या लेकाची इज्जत गेली म्हणजे तुमची गेली का नाही? ह्याला जरा पण कळतच नाही. ह्याला काय लग्नाची एवढी घाई झाली? आम्ही ह्याच्या भावाने ह्याला कॉलेजमध्ये टाकले, ते सोडले आणि बाशिंग बांधले डोक्याला आणि उगाच नाचतोय ते मुंडोळा लावून. हां, मग काय? आणि तुमचं बाहेर पण गेला आहे? नाही नाही, तुम्हाला बहिरी नाही बोलत, म्हणजे तुम्हाला ऐकायला कमी येत होतं ना. हां हां, आता सांग.
म्हणजे माझी आई बहिरी
नाही, आयुष्यभर जीभ आली माझ्या. हां, अहो तसं नाही सासूबाई, म्हणजे मला असं बोलायचं आहे, मागच्या वेळेस आपलं ज्यावेळेस फोनवरती बोलणं झालं होतं ना, हां, त्यावेळेस तुम्हाला ऐकायला कमी येत होतं ना, माझ्या शब्दाच्या अर्थाचा अनर्थ करत होत्या. आज तुम्ही सगळं व्यवस्थित ऐकलं ना? हां, अच्छा, तुमच्या लेखाचं असलं तुम्हाला ऐकायला येतं ना, आमचं ऐकायला ऐकायच्या वेळेस कानात काही जातोय.
बरं बस दे इथं रिचार्ज कमी आहे. बरं बस. हॅलो मम्मी, तुझ्या कानात गेलं, तुझ्या कानाच्या कानात बघ काय बोलली तुला, असलं बोलली मम्मी. मी तर सहन नसते केलं मम्मी, काय सांगू मम्मी.
सगळं सारखं वाटत.
Hello mummy, what are you doing mummy? उद्या लग्नाला आहे मम्मी, आणि फायनली मी मम्मी लग्न करणार आहे. मला तुझा आशीर्वाद पाहिजे <laughs> मम्मी. उताळा नवरा आणि तुझा पोरगा गुडघ्याला बाशिंग. हा, उलट नाही बोललो.
सगळेच सगळे खानदानाचे येडे.
येडे, खरंच येडे आमचं खानदान. काय की लग्न करायचं लग्न.
कुठून फसले मी यांच्यात.
वहिनी डान्स कर, तुला जाऊ येणार आहे. वहिनी डान्स कर. अरे तुझे काम में बंटवारा होने वाला है, बंटवारा समजी क्या?
काही गरज नाही, तू आणि तुझी बायको जाऊन राहा गावाला.
अरे माझी सुगरण बायको आल्यावर मी तुला कशाला म्हणू जेवण बनव जेवण बनव, वैतागलोय मी तुला, कळलं का?
काय नको, मग जा लगेच जा पण
तुझ्या हाताचं मस्त जेवण खाईन,
यायच्या आधीच एवढी तारीख. असल्या लोकांना ना बायका अशा भेटतात ना की त्यांना काहीच येत नाही. मग
हाताने ती मला अशी चालेल खावा धनी खावा.
धनी धनी तोंडाला धन्याचं.
Don't insult me. You know what I am, what my personality, who I am.
कुठून अडकले मी, मीच चालते.
तू गेली तर गेली, पण आज डिंचाक डिंचाक माझं लगीन होणारच, मी लग्न करणारच. यस. आणि परवा दिवशी दुसरं लग्न, <laughs> तेरवा दिवशी तिसरं लग्न, हाय रेकॉर्ड.